जुनी पेन्शनसाठी धरणे आंदोलन व साखळी उपोषण 16 डिसेंबर ते 21 डिसेंबर 2024. स्थळ यशवंत स्टेडियम, नागपूर.
नमस्कार, मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी जुन्या पेन्शनच्या संदर्भातील आहे.
1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लक्ष वेधावे यासाठी 16 डिसेंबर ते 21 डिसेंबर 2024ला यशवंत स्टेडियम, नागपूर येथे धरणे आंदोलन व साखळी उपोषणाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबर ते 21 डिसेंबर 2024पर्यंत नागपूर येथे होत आहे. नुकताच आज 15 डिसेंबरला मंत्रिमंडळाची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळेतील 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करू असा शब्द विधानमंडळात दिला होता. परत एकदा तेच सरकार सत्तेमध्ये आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे झाले आहेत. सन्माननीय एकनाथराव शिंदे यांना त्यांच्या शब्दाची आठवण व्हावी यासाठी नागपूर येथे धरणे आंदोलन व साखळी उपोषण करण्यात येत आहेत. केंद्र सरकारने 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात व नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली. त्याच धर्तीवर गुजरात सरकारने देखील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात व नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली. महाराष्ट्र सरकारने देखील केंद्र शासनाच्या धर्तीवर 2005 पूर्वी जाहिरात व नंतर नियुक्त झालेल्या ग्रामविकास मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या विविध विभागातील कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू केली. पण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत अनुदानित खाजगी शाळांमध्ये काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मात्र जुनी पेन्शन योजना लागू केली नाही. राज्यातील 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची नियुक्ती आणि जाहिरात देखील 2005 पूर्वी झाली असून ते नियमित सेवेमध्ये काम करीत आहेत. तरी पण सरकारने या कर्मचाऱ्यांना मात्र जुन्या पेन्शनपासून वंचित ठेवले आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात आणि नियुक्ती झालेल्या पूर्णकालीन शिक्षकांना व कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी.
1982ची जशीची तशी पेन्शन योजना त्यांना देण्यात यावी यासाठी नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वर्गृही हे धरणे आंदोलन व उपोषण होणार आहे. सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी 26,000 कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा यासाठी हे धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनाला 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थित राहावे असं आवाहन जुनी पेन्शन कृती समितीचे नागपूरचे अध्यक्ष नरेंद्र पिंपरे, सचिव नरेंद्र फाले, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर गलांडे यांनी केले आहे.
जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.